नमस्ते. काल कारगिल वॉर मेमोरियल पाहिल्यानंतर आपण या रिसॉर्टला मुक्कामी होतो. आजच्या या नवीन ब्लॉगची सुरुवात आपण तेरा जुलै रोजी सकाळी करत आहोत. हॉटेलमधून आपण चेकआउट केलेलं आहे व आता आपण श्रीनगरकडे परत येण्यासाठी निघालेलो आहोत. आणि ह्या प्रदेशाचा लँडस्केपच इतका सुंदर आहे की आपल्याला प्रत्येक ठिकाणी फोटो काढल्याशिवाय राहवत नाही. श्रीनगर लेह राष्ट्रीय महामार्ग पृथ्वीवरील स्वर्ग काश्मीर खोरे आणि नयनरम्य थंड वाळवंट क्षेत्र लडाख प्रदेश यांना जोडतो. हिमालयाचे मंत्रमुग्ध करणारे सौंदर्य, निसर्गरम्य रोमांचक साहसी रोड जर तुम्हाला अनुभवायचा असेल तर तुम्ही श्रीनगर लेह महामार्गाने प्रवास केलाच पाहिजे. काल झोजिला पास ओलांडून द्रासकडे येताना भीती वाटत होती, परंतु आज मात्र तसं होत नाही आहे, कारण रस्ता काल पाहिलेला आहे ना, त्यामुळे. आता आपण झिरो पॉईंट या ठिकाणी बर्फाचा आनंद घेण्यासाठी आलेलो आहोत. झिरो पॉईंट काश्मीर आणि लडाखमधील सीमा दर्शवतो. हे ग्रेट हिमालयीन पर्वतरांगांची सुरुवात होते. ऐतिहासिकदृष्ट्या ते काश्मीरला लडाख आणि तिबेटशी जोडणाऱ्या व्यापारी मार्गाचा एक भाग आहे. झिरो पॉईंटवरील बर्फ कधीही वितळत नाही. बर्फामध्ये खेळले जाणारे अनेक खेळ या ठिकाणी उपलब्ध आहेत. तुम्ही याचा आनंद इथे घेऊ शकता. बर्फावरून चालताना मात्र अत्यंत काळजीपूर्वक चालावे लागते, नाहीतर घसरून पडण्याची जास्त भीती असते. आणि ही पहा आमची जोडी, कसे हळूवार पावलं उचलत उचलत बर्फामधून हिंडतायत. असं म्हणतात तीन प्रकारचे हट्ट पुरवावेच लागतात, बालहट्ट, राजहट्ट आणि स्त्रीहट्ट. आणि आम्हा सर्व स्त्रियांचा मान ठेवून इथे आमच्याबरोबर रील शूट करण्यासाठी आमचे नवरोबा तयार झाले व इथे आम्ही छान असं फोटोशूट केलं व रील पण बनवलं. त्यानंतर आम्ही श्रीनगर येथे आलो व रूम बुक केली, तिथे फ्रेश झालो व संध्याकाळी चार नंतर आम्ही आता दल लेक पाहण्यासाठी आलेलो आहोत. अगदी कुठेही फिरायला जा, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, पण पाणीपुरी म्हटलं की आम्ही ती खाणार म्हणजे खाणारच. आणि आजसुद्धा तसंच झालं. दल लेकच्या शेजारी असलेल्या पाणीपुरीवाल्याकडे आम्ही मस्त पाणीपुरी खाण्याचा आस्वाद घेतला. चटपटीत पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर आता आपण दल लेकमध्ये शिकारा राईड करण्यासाठी जाणार आहोत. अठरा किलोमीटर विस्तार असलेले दल सरोवर श्रीनगर काश्मीरमधील एक प्रसिद्ध सरोवर आहे. या दल सरोवराचं मुख्य आकर्षण म्हणजे शिकारा व हाऊसबोट हे होय. चला तर मग आपण सुद्धा आता शिकाऱ्यामध्ये बसण्याचा आनंद घेऊया. हाऊसबोटला फ्लोटिंग पॅलेससुद्धा म्हणतात. या हाऊसबोटमध्ये आपण रात्रीचा मुक्कामसुद्धा करू शकतो. या सर्व हाऊसबोट देवदार वृक्षाच्या लाकडापासून बनवलेल्या असतात. दल सरोवरामध्ये एक संपूर्ण शहरच वसलेलं आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू विकल्या जातात व अशा पद्धतीने आपण शिकारा राईड करताना सुद्धा आपल्याजवळ ह्या लोक वेगवेगळ्या वस्तू विकण्यासाठी येतात. चहा, कॉफी, फळं, फुलं, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ या दल सरोवरामध्ये शिकारा राईड करत असताना आपल्याला अवेलेबल होतात. संध्याकाळच्या वेळी तर हा नजारा अगदी अप्रतिम असतो. सूर्याची किरणं दल सरोवरातील पाण्यात पडतात. हे पाहणं एक पर्वणीच आहे. या दल सरोवरामध्ये एक तरंगतं डाकघरसुद्धा आहे. हिवाळ्यामध्ये येथील तापमान इतकं खाली जातं की संपूर्ण दल सरोवर कधी कधी गोठतं. थोडक्यात काय तर दल सरोवर म्हणजे एक तरंगतं गाव आहे. इथे सर्व प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत. आपण इथे राहण्याचा, खाण्याचा आनंद घेऊ शकतो. प्रत्येक वस्तू इथे अगदी शिकाऱ्यामधूनच विकली जाते. काश्मीरला आलो आहोत आणि आपल्याला प्रीती झिंटाचं बुमरो बुमरो गाणं आठवलं नाही असं कसं होईल बरं? आणि या आहेत इथल्या हाऊसबोट. भारतातल्या सर्वात सुंदर सरोवरांपैकी एक असलेलं हे दल सरोवर. जम्मू काश्मीरला आपण आलो आणि दल सरोवर पाहिलं नाही असं तर कधी होणारच नाही. प्रत्येक पर्यटक इथे भेट देतो म्हणजे देतोच. सकाळी आणि संध्याकाळी या सरोवरामध्ये जास्त गर्दी असते, कारण सूर्यकिरणांनी न्हाऊन निघालेला हा परिसर प्रत्यक्ष डोळ्यांनी अनुभवणे ही म्हणजे पर्वणीच आहे. आता आपण दल सरोवराच्या मीना बाजार या ठिकाणी आलेलो आहोत. इथे मोठमोठे कपड्यांचे, ज्वेलरीचे दुकान आहेत. संध्याकाळच्या वेळी हा सर्व परिसर दिव्यांनी उजळून निघतो. अशा या सुंदर दल सरोवरामध्ये शिकारा राईड केल्यानंतर संध्याकाळच्या वेळी इथे निवांत बसणं ही सुद्धा एक पर्वणीच आहे. त्यानंतर आम्ही जेवण केलं व हॉटेलवर परत गेलो. उद्या आपल्याला गुलमर्ग या ठिकाणी जायचं आहे. तिथे आपण गंडोला राईड करणार आहोत. त्यामुळे उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास कमेंट जरूर करा. धन्यवाद.